ग्रामीण भागाशी निगडित असलेला प्रकल्प कौतुकास्पद डॉक्टर प्रशांत धर्माधिकारी. मूर्तिजापूर सारख्या ग्रामीण परिसरात सुभाष दूध डेअरीच्या माध्यमातून प्रोडक्शन युनिट महत्त्वपूर्ण असून या शेतीत आणि ग्रामीण भागात शेतीशी निगडित असलेला प्रकल्प कौतुकास्पद असल्याचं प्रतिपादन डॉक्टर प्राचार्य प्रशांत धर्माधिकारी यांनी केलं आहे. सुभाष दूध डेअरीच्या माध्यमातून प्रोडक्शन युनिटला डॉक्टर प्रशांत धर्माधिकारी यांनी सदिच्छा भेट देऊन पाहणी केली. सुभाष दूध डेअरीच्या माध्यमातून शेतकऱ्यांसह हजारो बेरोजगार रोजगारांना उपलब्ध करून देण्यात येत असल्यानं अनेकांच्या संसाराला हातभार लागत असल्यानं एक युवा उद्योजक म्हणून देखील त्यांचं कार्य अभिनंदनीय असल्याचं देखील यावेळी ते म्हणाले. प्रशांत हजारे यांनी डॉक्टर प्रशांत धर्माधिकारी यांचं शाल श्रीफळ देऊन सत्कार करून या प्लांटच्या संदर्भात सविस्तर माहिती दिली. त्याचबरोबर होतकरू विद्यार्थ्यांसाठी कार्य करणारे प्रकाश वाट या सामाजिक संस्थेच्या पदाधिकारी व हितचिंतकांनी भेट देऊन विद्यार्थ्यांच्या संदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. प्रकाश वाटच्या विद्यार्थ्यांना जर मला शिकवण्याची संधी मिळाली तर एक तास त्यांच्यासाठी देणार असल्याची माहिती यावेळी चर्चा दरम्यान डॉक्टर प्रशांत धर्माधिकारी यांनी दिली. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अनवर खान यांनी केले. यावेळी ॲडव्होकेट राजेश हजारी, अविनाश बांबल, मोहम्मद अली, विनोद देवके, ज्ञानेश टाले उपस्थित होते. India news R seven मुख्य संपादक अनवर खान.